परिपूर्ण सहकार्य मिळेल ग्रहांचं, तरीही श्रेय मिळणार नाही कामाचं. स्वप्न मोठी बघावी, मात्र त्यासाठी धावणं देखील मोठं असावं. ही बाब धनु राशीच्या जातकांनी प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. लक्ष निश्चित करून त्यानुसार वाटचाल करणाऱ्या लोकांची रास म्हणजे धनुरास होय. एकदा लक्ष ठरवलं की तीर सरळ निशाण्यावर लागला पाहिजे, हा तुमचा मूळ स्वभाव आहे. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण जून 2025 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. आजच्या भागात धनु राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला असता एकदा तुमची दिशा ठरली की वळण आणि अडथळे याचा तुम्ही विचार करत नाही. यासाठी आपले सुपर पॉवर्स तुम्ही ऑप्टिमाइज करतात. राशीस्वामी गुरुदेव या काळात सप्तम स्थानात विराजमान आहे. महत्त्वाची बाब म्हणजे तेथून त्यांची दृष्टी तुमच्या राशीवर आहे, त्यामुळे या काळात तुमचं व्यक्तिमत्व सकारात्मक राहील. राशीस्वामी इच्छापूर्ती राशी आणि परिश्रमाच्या स्थानावर एकाच वेळी दृष्टी टाकत असल्यामुळे परिश्रम करण्यासह इच्छापूर्ती करण्याकडे देखील तुमचा कल राहील, ज्यामुळे अर्थातच तुमचं व्यक्तिमत्व समृद्ध संपन्न होणार आहे. म्हणून या काळाचा सदुपयोग करा. दहन कुटुंब वाणी या दृष्टीने विचार केला असता या काळात धनु जातकांची आर्थिक स्थिती सुधारण्याची शक्यता आहे. बऱ्यापैकी अर्थप्राप्ती होईल, मात्र बऱ्यापैकी खर्च देखील वाढणार आहे. त्यामुळे बचत किती होईल असा प्रश्न निर्माण होऊ शकतो आणि म्हणूनच खर्च करण्यापूर्वी थोडा विचार करावा. कुटुंबात स्नेहभाव, एकोपा वाढणार आहे, मात्र बोलण्याची संधी सगळ्यांना मिळाली पाहिजे. वाणीत माधुर्य ठेवा. वाढदिवस कुणाचाही विसरू नका, नाहीतर विनाकारण भावनिक सीन सुरू होईल, ज्यामुळे तुम्ही विचलित व्हाल. म्हणून त्याबाबत योग्य ती काळजी घ्या, हा सल्ला देण्यात येत आहे. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता तुमच्या तृतीय स्थानात राहू ग्रह आलेला आहे, जी अत्यंत शुभ बाब मानली जाते. कारण ज्योतिष नियमानुसार राहूला पत्रिकेतील तृतीय हे उपचय स्थान मानवतं. विशेषतः कुंभेचा राहू तृतीय स्थानात ही खूप मोठी बाब असते. या काळात तुमचे परिश्रम हे उत्तम व नियोजनबद्ध असतील. हार्डवर्कसह तुम्ही स्मार्टवर्क देखील करणार आहात, अर्थात तुमचं मिशन पूर्ण होईल. प्रवासाचे योग निर्माण होतील, त्यातून यश देखील मिळेल. म्हणून या काळाचा लाभ घ्यावा. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता तुमच्या चतुर्थ स्थानात शनिदेव आलेले आहेत, जे तुम्हाला या सर्व बाबतीत शुभ फळं देतील. मात्र प्रत्येक फळात विलंब देखील होईल.
घरात काहीतरी नवीन बदल करण्याचा तुम्ही विचार कराल. वास्तुतज्ञाचेही आगमन होऊ शकतं. वाहन खरेदी किंवा दुरुस्तीचा देखील योग आहे. मात्र वाहन चालवताना योग्य काळजी घ्या हा सल्ला देण्यात येत आहे. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता तुमच्या पंचम स्थानात शुक्रदेवाचं आगमन झालेलं आहे. त्यामुळे आयुष्यात नवीन मित्र येणं, नवीन मैत्रीण येणं अशी शक्यता निर्माण झालेली आहे. अभ्यास करीत असताना अभ्यासापेक्षा इतर गोष्टीकडे तुमचं मन आकर्षित होईल. विशेषतः सोशल मीडियावर तुम्ही जास्त वेळ व्यर्थ घालवणार आहात, म्हणून त्या दृष्टीने योग्य ती काळजी घ्या. संपूर्ण लक्ष अभ्यासावर केंद्रित करा. अभ्यासात रिव्हिजन करणं अत्यंत आवश्यक असतं. त्यासाठी अनेक वेळा मोबाईल किंवा इतर कामं बाजूला ठेवणं देखील आवश्यक असतं, हे लक्षात घ्या. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता थोडी उष्णता वाढणं, सर्दी खोकल्यासारखे आजार वाढणं यासारखे प्रश्न निर्माण होताना दिसत आहे. शत्रू डोकं वर काढणार आहेत, स्पर्धक कारवाया करतील, यातून वाटचाल करत तुम्ही यश गाठणार आहात. तरीही या सर्व दृष्टीने स्वतःची योग्य ती काळजी घ्या हा सल्ला देण्यात येत आहे. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता नोकरी करणाऱ्या धनु जातकांना नवीन जबाबदाऱ्या प्राप्त होतील. तेथूनच यशाचे दरवाजे उघडतील. व्यवसायात फायदेशीर संधीचे प्रपोजल समोर येतील. पार्टनरशिप करताना थोडं सावध राहा, विचारपूर्वक निर्णय घ्या. सरकारी कामं पूर्ण करून घेताना थोड्या अडचणी येऊ शकतात, परंतु चिकाटी कायम ठेवा, तरच तुम्हाला यश मिळेल हे लक्षात घ्या. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता धनु जातकांसाठी हा महिना अनेक शुभसंकेतांनी परिपूर्ण भरलेला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास या काळात तुमच्या भाग्याचा ग्राफ हळूहळू वर जाणार आहे. अनोळखी व्यक्तीकडून तुम्हाला मदत मिळेल. मनात आलं की एखादी घटना पटकन घडेल जिचा तुम्ही विचार केलेला नसेल. या काळात भाग्य आणि शुभसंकेत म्हणून केंद्र आणि त्रिकोणात असलेले अनेक ग्रह महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तुमच्यासाठी योगकारक असलेले मंगळदेव 7 जून रोजी तुमच्या भाग्यस्थानात येऊन भाग्य समृद्ध करणार आहे. या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता एखादं कार्य तुम्ही करावं आणि त्याचं श्रेय दुसऱ्यांना जावं ही शक्यता निर्माण होत आहे. त्यामुळे तुमचा गोंधळ होणं, तुम्हाला राग येणं स्वाभाविक आहे. मात्र तुम्ही आपल्या कर्माकडे लक्ष ठेवा. आज नाही तर उद्या तुमच्याकडे स्वतःहून चालत येईल. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता आपण जेव्हा शांतपणे आपलं काम करत राहतो तेव्हा परिश्रमाचं फळ नक्कीच मिळतं. मागील एखादं जुनं स्वप्न पूर्ण होण्याचे योग निर्माण झालेले आहेत. त्यातून तुमचा स्वतःबद्दलचा आत्मविश्वास वाढणार आहे. या काळाचा उपयोग करा.
व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता धनु जातक या काळात नवीन गुंतवणूक करणार आहेत. ती करीत असताना योग्य नियोजन, योग्य विचार करा. गुंतवणुकीच्या दृष्टीने बऱ्यापैकी चांगल्या संधी निर्माण होतील. लहान मोठे अनेक प्रवास घडतील, ते तुमच्यासाठी लाभदायक देखील ठरतील. म्हणून या काळाचा पूर्ण उपयोग करून घ्या. प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरतं. त्या दृष्टीने या महिन्यात धनु जातकांसाठी 4, 14 आणि 22 हे दिवस शुभ आहे, म्हणून महत्त्वाची कामं पूर्ण करा. तर 11, 20 आणि 29 हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहे. संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये स्वतःची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार जून महिन्याचा विचार केला असता धनु जातकांनी दर गुरुवारी पिवळ्या वस्तूंचं दान करावं. लहान गरजू मुलांना शैक्षणिक साहित्याची मदत करा. दररोज 11 वेळा ओम रहाम ह्रीम रोम सह गुरुवे नमः या मंत्राचा जप करा. मंदिरात किंवा गुरुच्या सानिध्यात थोडा वेळ घालवण्याचा प्रयत्न करा. गुरूंचे आशीर्वाद मिळा. खिशातील रुमालामध्ये हरभऱ्याची डाळ किंवा गूळ बांधून ठेवा. या उपायांचे शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून ते नक्की करा. अशा पद्धतीने जून 2025 महिना 12 राशींसाठी कसा राहील हे सांगण्यासाठी 12 व्हिडिओ उपलब्ध आहे. तुमच्या राशीचा पूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहिला. मित्रांना, नातेवाईकांना त्यांच्या राशीचा व्हिडिओ शेअर करा. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.